दुर्दैव असं आहे की आपल्याकडे मतदार, सामान्य जनता मॅच्युअर होत चालली आहे आणि राजकीय पक्ष, पुढारी आणि आमच्यासारखे मोठे विश्लेषक, पत्रकार हे इमॅच्युअर किंवा ॲमॅच्युअर होत चालले. त्यामुळे मतदार या असल्या उल्लू बनवण्याने फरक पडत नाही की अरे बापरे सहानुभूती केवढा मोठा, माझा बाप चोरला, माझा बाप चोरला, कमाल आहे. एक व्यंगचित्रकाराला हजारो हजारो घरातल्या तरुण पोरांनी शिवसेना प्रमुख बनवला. तू ज्याला बाप म्हणतोस त्याला कोण विचारत नाही, लोक शिवसेना प्रमुखाला विचारतात. तो शिवसेना प्रमुख तू मुलगा म्हणून घडवला नाहीस. हजारो हजारो घरातल्या तरुण पोरांनी लाठ्या खाल्ल्या, केसेस अंगावर घेतल्या, त्यातून तू ज्याला बाप म्हणतोस तो शिवसेना प्रमुख झाला. हे विचार करतात लोक. माझा बाप चोरला, माझा बाप चोरला. अरे तू बापाला प्रॉपर्टी करून टाकली तर प्रॉपर्टी चोरीला जाते. कोणी बाप चोरत नसतो, चोरीला जाते ती संपत्ती असते, ती प्रॉपर्टी असते. तू बाप चोरला म्हणतोस तेव्हा तूच सांगतोस की मी बापाला प्रॉपर्टी करून टाकलं.